नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. नव्या घरात जाण्याचं स्वप्न अधुरं राहिलं. बांधकामावर पाणी मारताना घात झाला आणि महिलेचा जागीच मृत्यू झाला. पण ही घटना कुठे घडली आहे हे जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. नवीन घराच्या बांधकामावर पाणी मारताना विजेचा शॉक लागून महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. संगीता राजेंद्र पन्नासे असे मृत झालेल्या महिलेचे नाव आहे. घटना आष्टी तालुक्यातील भारसवाडा गावात घडली असून घटनेने गावात हळहळ व्यक्त केली जाते. मिळालेल्या माहितीनुसार भारसवाडा येथील राजेंद्र पन्नासे व संगीता पन्नासे यांचे गावात हॉटेल आहे. राजेंद्र पन्नासे यांना तीन महिन्यांपूर्वी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झाले आहे. या मंजूर घरकुलाच्या बांधकामाला सुरुवात करण्यात आली होती. घराचे काही काम झाले आहे, यामुळे बांधकाम पक्के होण्यासाठी पन्नासे दाम्पत्य नियमित पाणी मारत असतात. दरम्यान सकाळी संगीता यांनी हॉटेल उघडले. यानंतर पती राजेंद्र यांना दुकानात बसवून त्या नव्या बांधकामावर पाणी मारण्यासाठी गेल्या. पाणी मारून झाल्यावर त्यांनी पिलरच्या लोखंडी आसारीला हात लावला आणि काळाने डाव साधला. हात लावला त्या ठिकाणी वीज पंपाची वायर होती. यामुळे विजेचा झटका लागताच संगीता यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती शेजारी राहणाऱ्या महिलांना कळल्यानंतर त्यांनी राजेंद्रशी संपर्क साधला. दरम्यान याची माहिती पती राजेंद्र यांना मिळताच त्यांना धक्का बसला आणि ते बेशुद्ध पडले. गावकऱ्यांनी त्यांना धीर देत ते शुद्धीवर आणले. यानंतर राजेंद्र हे तात्काळ बांधकामस्थळी पोहोचले. वीज पुरवठा बंद केला. यानंतर संगीता यांना तात्काळ ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेले असता डॉक्टरांनी संगीताला मृत घोषित केले. या घटनेची नोंद तळेगाव पोलिसात करण्यात आलेली आहे. या दुर्दैवी घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C A Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन आवर्जून प्रेस करा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.